अय्या, बरं झालं लवकरच आलात. 100 वर्ष आयुष्य बघ तुमचं. कसं आहे, भांडी आणि कपडे पडले तेव्हा मला लय कंटाळा आला. पटकन सगळी कामं करून घ्या, चला.
अगं, तुझ्याशी लग्न करून ना माझा एक खूप मोठा फायदा झाला खरंच.
काय बात करता? कुठला फायदा?
मला माझ्या कर्माची फळं ह्याच जन्मात भोगायला मिळत आहेत.
काय हो, तुमचा मित्र तो आज्या लग्न केल्यानंतर आपल्याला सांगितलं नाही.
मग बरोबर आहे ना? कोण असं बोलणार आहे का मी मूर्ख आहे, माझा मूर्खपणा बघायला या म्हणून? आपणच मूर्ख होतो. 2500 लोकांना जेवायला घातलं आपण.
बात कुछ समझ न आए.
खतम, bye bye, tata, good bye, गया.
तू असं काय बघितलं माझ्यामध्ये की तू माझ्याशी लग्न करायला तयार झाली लगेचच?
ते समोरच्या चाळीमधून ना मी तुम्हाला कपडे आणि भांडी धुताना बघितलं, तेव्हाच म्हणलं मला ह्योच नवरा पाहिजे.